नमस्कार मित्रांनो, मी श्वेता. आयुष्याचा खजिना या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या देशात सर्वात जास्त कोणतं पेय प्यायलं जातं असं विचारलं तर त्याचं उत्तर आहे चहा, बरोबर ना? मित्रांनो, तुम्ही पण चहाप्रेमी असाल आणि आता थंडीला सुरुवात झाली आहे, त्यामुळे मस्त ब्लँकेटमध्ये गुंडाळून त्यामध्ये चहा पिण्याची एक वेगळीच गंमत असते. वेळोवेळी आम्ही तुम्हाला हर्बल टीविषयी माहिती देत असतो. हर्बल टी कशी बनवायची, त्याचे काय फायदे आहेत याबद्दल आम्ही सांगत असतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे ब्ल्यू टीविषयी, म्हणजेच गोकर्णाच्या फुलाच्या चहाबद्दल. गोकर्ण फुलाला इंग्रजीमध्ये बटरफ्लाय पी तसंच हिंदीमध्ये अपराजिता म्हणतात. आता हा blue tea म्हणजेच निळा चहा म्हणजेच गोकर्णाच्या फुलाचा चहा कसा बनवायचा, त्याचे शरीराला काय लाभ होतात हे आपण जाणून घेणार आहोत. ब्ल्यू टीला बटरफ्लाय पी सुद्धा म्हणतात. हा चहा बटरफ्लाय पी म्हणजेच गोकर्णाच्या फुलांपासून बनवला जातो. या चहाला वेगळी चव नसते, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये मधसुद्धा घालू शकता. एखादी वस्तू कुठे ठेवली हे तुम्हाला आठवत नसेल किंवा खूप आठवण्याचा प्रयत्न केला आणि तरीसुद्धा आठवत नाही, असं होतं का? किंवा आता तुम्ही आयुष्याच्या अशा टप्प्यावर आलेला आहात की ज्यामुळे तुमची स्मरणशक्ती कमी होते, तर यासारखे जर तुम्हाला प्रॉब्लेम असतील तर तुम्ही ब्ल्यू टीचा आहारात नक्की समावेश केला पाहिजे. तुम्हाला बी पीचा किंवा रक्तदाबाचा त्रास असेल किंवा तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल किंवा तुम्हाला मधुमेह असेल तर तुम्ही कुठलीही शंका मनात न बाळगता blue tea आपल्या आहारात समाविष्ट करू शकता. मेमरी म्हणजेच स्मरणशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा अनेक उपयुक्त गुण या ब्ल्यू टीमध्ये असतात, ज्याचा आपल्याला फायदा होतो. तणाव कमी करण्यासाठी या चहाचा फायदा होतो. अल्झायमरचा ज्यांना त्रास आहे त्या रुग्णांसाठी सुद्धा हा चहा लाभदायक ठरतो. हा चहा पिताच तुमचं डोकं शांत होईल, तणाव कमी होईल आणि खूप मोकळं वाटू लागेल. मित्रांनो, जर तुमच्या डॉक्टरांच्या रिपोर्टमध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कायम जास्त असलेलं पाहायला मिळत असेल, काहीही केलं तरी कोलेस्ट्रॉल कमी व्हायचं नावच घेत नसेल, तर तुम्ही blue tea प्यायला सुरुवात करा. विश्वास ठेवा, एक महिना सलग blue tea प्या आणि नंतर तुमचा कोलेस्ट्रॉलचा रिपोर्ट काढा. शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात आणायला blue tea फायदेशीर ठरते. तर हा चहा प्यायल्यामुळे ब्लड सर्क्युलेशनसुद्धा वाढतं, म्हणजे रक्तपुरवठासुद्धा चांगल्या प्रकारे होतो.
त्यामुळे हृदयाशी संबंधित विकारांचा धोका कमी होतो. बॉडी डिटॉक्स करण्यासाठी, शरीरातले वाईट घटक बाहेर काढून टाकण्यासाठी blue tea चांगला पर्याय आहे. काही लोक बॉडी डिटॉक्ससाठी औषधं घेतात, पण आम्ही तुम्हाला नैसर्गिक पर्याय सांगतोय. ब्ल्यू टीमुळे तुमच्या शरीरातले वाईट घटक बाहेर काढायला मदत होईल. यामध्ये चांगल्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे बॉडी डिटॉक्स होते आणि इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. बॉडी डिटॉक्स असेल तर तुमच्या चेहऱ्यावर पिंपल म्हणजेच तारुण्यपिटिका येणार नाहीत, केस चमकदार राहतील, स्किन म्हणजेच त्वचा चांगली राहील, शरीरातले वाईट घटक बाहेर काढायला मदत होते. ब्ल्यू टीमधले अँटीऑक्सिडंट्स आणि त्याचा सुगंध तुम्हाला दिवसभर उत्साही ठेवेल. जर तुम्ही दिवसाची सुरुवात एका ब्ल्यू टीने केली तर तुम्हाला दिवसभर थकवा येणार नाही, तुम्ही उत्साही राहाल आणि त्यामुळे कामातही तुमचं मन रमेल. हल्लीच्या जीवनशैलीमुळे आपली स्ट्रेस लेवल, ताणतणाव खूप वाढलेत. त्यामध्ये पॅनिक अटॅक येणं, एन्झायटी येणं हे आता सर्रास पाहायला मिळतंय. ब्ल्यू टीमधल्या अमिनो ॲसिडमुळे एन्झायटी कमी व्हायला मदत होते. तणाव कमी करण्याबरोबरच डिप्रेशनच्या समस्येवर सुद्धा blue tea गुणकारी आहे. मित्रांनो, जर तुमच्या मुलांना लहान वयातच चष्मा लागला असेल तर त्यांना blue tea द्यायला सुरुवात करा. या चहामुळे कुठल्याही प्रकारचं नुकसान नाही आहे. मुलं आरामात हा चहा पिऊ शकता. जर त्यांना कडू लागत असेल तर त्यामध्ये मध नक्की टाका. गोकर्णाच्या फुलात डोळ्यांमधलं तेज म्हणजेच दृष्टी वाढवण्यासाठी महत्त्वाचे गुणधर्म असल्यामुळे लहान मुलांचा चष्मा सोडवायला मदत होते. जर तुम्हाला लहान मुलांचा चष्मा सोडवायचा असेल तर गोकर्णाचा चहा म्हणजेच blue tea त्यांच्यासाठी तसंच आपल्यासाठी सुद्धा नक्कीच फायदेशीर आहे. आता महत्त्वाची बाब, हा blue tea म्हणजेच निळा चहा बनवायचा कसा, चला पाहूयात. एक कप पाणी घ्या. एका भांड्यामध्ये गरम पाणी करून घ्या. कोमट झाल्यानंतर त्यामध्ये पाच गोकर्णाची फुलं घाला आणि चांगली उकळून घ्या. नंतर गॅस बंद करून त्यामध्ये मध घालून गरम गरम चहा प्यायला घ्या. थंडीत हा चहा मध घालून गरम गरम प्या, इतकी वेगळी गंमत मिळते यामुळे. तुम्ही दिवसातून दोन वेळा हा चहा पिऊ शकता. जर तुम्हाला गोकर्णाची फुलं मिळत नसतील तर आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून गोकर्णाच्या फुलांची पावडर तुम्ही मागवू शकता. ही एकदम नैसर्गिक आहे, त्यापासून सुद्धा तुम्ही blue tea बनवू शकता. सध्या इतकंच, पुन्हा भेटूयात एका नव्या व्हिडिओसह. त्यासाठी जाता जाता आयुष्याचा खजिना हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.